भाजपने जेव्हा पहिल्या यादी जाहीर महाराष्ट्रातली जी काही नावं त्याच्यामध्ये भंडारा गोंदिया हे नाव नसणं हे जरा धक्कादायक. महायुतीच्या चर्चांमध्ये जागा वाटपाच्या एकूण निकषामध्ये जिथे भाजपचे सिटिंग MP आहेत त्या जागा भाजप देईल असं तरी चित्र मला आता दिसत नाहीये. नानाभाऊ पटेलांना उभं करायचं का, जे आज प्रदेशाध्यक्ष आहेत काँग्रेसचे? आणि तुम्ही एक लक्षात घ्या की प्रदेशाध्यक्ष समजा निवडणूक लढवत असेल तर मग राज्याचा दौरा कधी करतो? आपण म्हणू की बुद्धिबळातला हा सगळा गेम चालू आहे. समोरच्यानी एक प्यादा समोर केला तर कोणता प्यादा आपण त्याच्या विरोधात उभं समोर करायचा याचे गणित मांडतायत. म्हणून दोन्ही पक्ष वेट अँड वॉच वर. पण गडचिरोली हा अत्यंत कॉम्प्लेक्स जिल्हा आहे, तिथली परिस्थिती फारच वेगळी आहे. त्यामुळे दोन राष्ट्रीय पक्ष फक्त तिथे उभे राहू शकतात, काँग्रेस आणि भाजप. मध्य प्रदेशातली परिस्थिती वेगळी आहे, छत्तीसगडातली परिस्थिती वेगळी आहे, महाराष्ट्रातली परिस्थिती यावेळेला पूर्ण देशातल्या इतर राज्यांपेक्षा वेगळी आहे.
तर रामटेकची जागा महायुतीतून कोणाला मिळेल आणि महाविकास आघाडीतून कोणाला मिळेल? इथली निवडणूक, रामटेकची निवडणूक कोणत्या मुद्द्यांवर होईल असं वाटतं तुम्हाला?
रामटेकचं जर तुम्ही बघितलं तर चित्र हे तसं पाहिलं तर वेगळं आहे, कारण की मुळात तो मतदारसंघ इतका आडवा तिडवा पसरलेला आहे आणि तो मुळात रिझर्वड आहे. कृपाल तुम्हाला दोनदा तिथनं निवडून आलेत. याच्या आधी काँग्रेसकडे ती जागा होती, काँग्रेसकडनं निवडून कृपाल तुम्हाला शिवसेनेकरता, शिवसेना तेव्हा अनडिवायडेड होती, लक्षात घ्या. आणि शिवसेनेचं बऱ्यापैकी तिथे आतमध्ये काम होतं, असं नाही की काम नाही आहे. कारण की तुम्ही एक बघाल की रामटेक शहराचं जो जिल्हा आहे तिथले जे आमदार आहेत आशिष जयस्वाल, हे मूळचे शिवसैनिक. मागच्या निवडणुकीत त्यांना तिकीट मिळाल्यानंतर ते इंडिपेंडंट निवडून आलेत आणि ते आज अजूनही शिवसेनेसोबत आहेत, म्हणजे आता शिंदे गटांसोबत आहेत, पण ते उद्धव ठाकरेंसोबत होते. म्हणजे असं नाही की तिथे शिवसेनेचं अस्तित्व नाही, अगदीच नाही. पण मागच्या काही वर्षामध्ये भाजपने तिथे बऱ्यापैकी काम केलं आणि सावनेर हा जो मतदारसंघ आहे तो काँग्रेसकडे आहे, बरोबर. हिंगणा जो आहे तो आत्ता भाजपकडे आहे, कारण की हा मतदारसंघ खूप आडवा पिसरलेला म्हणून सांगतो. कामठी पुन्हा भाजपकडे आहे. हे जे फॅक्टर्स आहेत ना, हे फॅक्टर खूप कामात, हे फॅक्टर लक्षात घेतले पाहिजे की एखाद्या जागेवर एखादा पक्ष का बरं दावा करतोय की 6 विधानसभापैकी समजा 4 विधानसभांमध्ये भाजपचे समजा आमदार आहेत विद्यमान, तर ते दावा करतायत तिथल्या लोकसभेवर. हे असं आत्ताचं चित्र दिसतंय आपल्याला. पण महायुती म्हणून ती जागा शिंदे गट मागतायत. स्वतः कृपाल तुमाने आग्रही आहेत त्यांच्याकरता आणि ते स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटले आणि त्यांनी हे सांगितले की आम्ही सिटिंग MP असताना आम्ही तुमच्याकडे आलो होतो शिवसेना सोडून, त्याच्यामुळे आमचा आग्रह असा आहे की जे सिटिंग MP आहेत, जे तुमच्याकडे आलेत, त्यांची तिकीट तुम्ही कायम ठेवावी. आता दुसरी आपण अपोजिट साईड जर बघितलं तर काँग्रेसचा जर समजा विचार केला, तुम्ही एक लक्षात घ्या की सावनेरमधला एक फार मोठा एक फॅक्टर लक्षात येत नाही आहे कोणाला. फॅक्टर मी नक्की सांगतो की सावनेर हा जो आहे तो पूर्ण सुनील केदारांनी आपल्या ताब्यात ठेवलेला मतदारसंघ आहे, जो रामटेक विधानसभामध्ये, रामटेक लोकसभा क्षेत्रात येतो. पण अनफॉर्च्युनेटली सुनील केदारांना NDCC स्कॅममध्ये शिक्षा झाली, त्यामुळे ते डिस्क्वालिफाय झालेले आहे. त्याच्यामुळे त्यांनी अजूनही त्यांच्या डिस्क्वालिफिकेशनला चॅलेंज केलं नाहीये, पण असं नाही की त्यांचं राजकीय अस्तित्व संपलेलं आहे, त्यांचं राजकीय अस्तित्व तिथे आहे, अजूनही आहे, अजूनही आहे तिथे. दुसरी गोष्ट, आशिष जयस्वाल. आशिष जयस्वाल देखील पॉलिटिकल अम्बिशन्स ठेवून आहे. असं नाही की ते त्यांना एलिव्हेट व्हायला आवडेल किंवा आवडणार नाही, त्यांच्याकडे देखील फारसं कोणाचं लक्ष नाही आहे, पण ते देखील फार काही मुद्द्यांकरता आग्रही आहेत. तिसरी गोष्ट, भाजपचे राजीव पोद्दार जे आहेत, जे तिथले इथले राज्य प्रदेश सचिव आहेत, यांनी सावनेरमध्ये फार मोठ्या प्रमाणावर काम केलं किंवा रामटेकच्या मतदारसंघांमध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी देखील पक्षाला एक असा मेसेज दिलेला आहे की बा आपलं इथे फार खालच्या स्तरावर काम आहे, त्यामुळे ही जागा आपल्याला मिळेल. म्हणूनच चंद्रशेखर बावनकुळेंनी देखील हा दावा केला की पक्ष कार्यकर्त्यांना वाटत आहे की ही जागा आपल्याला मिळायला पाहिजे. आता महायुतीच्या वाटाघाटीमध्ये नेमकं काय ठरतं, शिंदे आपला किती जोर लावतात, कृपाल तुम्हाला एक किती आग्रह करतात आणि भाजपचे शब्द किती तिथे मानला जातो, मला वाटतं की हे क्लिअर व्हायला वेळ लागेल. आणि राहिली गोष्ट काँग्रेसची, तो SC मतदारसंघ आहे, त्यांच्याकडे बरेचसे बऱ्यापैकी उमेदवार आहेत आणि नक्की मागच्या वेळेसारखं बहुतेक किशोर गजभियेंना ते तिकीट देऊ शकतात, त्यांच्या नावाची चर्चा पण चालू आहे, ते क्लिअर होईल एक दोन दिवसामध्ये.
तर आता आपण आणखी विदर्भातल्या आणखी एका महत्वाच्या लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलूयात, तो म्हणजे भंडारा गोंदिया. हा लोकसभा मतदारसंघ प्रफुल्ल पटेलांमुळे कायमच चर्चेत राहिलेला आहे, पण आता प्रफुल्ल पटेल राज्यसभेवर गेले. आता राष्ट्रवादी अजित पवार गटातून इथे कोणाला उमेदवारी मिळेल की ही सीट भाजपला जाईल, काय वाटतं सर? एक मिनिट.
बोला सर.
एकदम योग्य प्रश्न आहे हा खरं तर, की भंडारा गोंदिया जागा नेमकी कोणाकडे जाईल. ऍक्च्युली जर तुम्ही इतिहासवर बघितला तर जसं तुम्ही नाव घेतलं की प्रफुल्ल पटेल यांचं प्राबल्य या पूर्ण मतदारसंघात होतं कधी काळी, आणि विदर्भातले मोठे नेते आहेत ते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा एक प्रमुख चेहरा पण देखील म्हणून त्यांच्याकडे बघितला जातं. आत्ता ते अजितदादा गटांसोबत आहेत. दुसरं तुम्ही बघाल की दोनदा भाजपने ही निवडणूक इथली जिंकलेली आहे आणि nana patole सदा भाजपकडनं लढून तिथनं जिंकून आले होते आणि आता सुनील मेंढे निवडून आले. 2019च्या निवडणुकीमध्ये सुनील मेंढे हा जो चेहरा आहे हा भंडाऱ्याकरता नवा नव्हता, पण गोंदियाकरता नक्कीच नवा होता, कारण की सुनील मेंढे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. त्यांचं भंडाऱ्यात सगळं कार्यविस्तार काम हे भंडाऱ्यापुरती मर्यादित होतं आणि त्यांच्याकडे भंडारा गोंदियाचं खासदारकी आहे आणि ते बऱ्यापैकी निवडून आलेत. त्यांनी गोंदियामध्ये भर दिला, भंडाऱ्यात तर त्यांचं होतंच संपर्क, गोंदियातही त्यांनी संपर्क केला, वाढवला आणि ते त्या लाटेमध्ये 2019च्या ह्याच्यामध्ये चांगल्या बऱ्यापैकी मतांनी निवडून आले. भाजपने जेव्हा पहिल्या यादी जाहीर महाराष्ट्रातली जी काही नावं होती त्याच्यामध्ये भंडारा गोंदिया हे नाव नसणं हे जरा धक्कादायक, कारण की ते सिटिंग MP आहेत. आणि जर तुम्ही चंद्रशेखर बावनकुळे यांचं समजा स्टेटमेंट जर बघितलं तर मागच्या वेळेला जे 25-26 सीट जिंकले होते त्याच्यापैकी आम्ही 20 जागा आम्ही डिक्लेअर करतो आहोत आणि ते त्या उमेदवारी त्यांनी जाहीर पण केली होती. मग राहिला भंडारा गोंदिया जी जागा भाजपने जिंकून आणली होती तिथे त्यांचे विद्यमान खासदार असताना सुनील मेंढेंचं नाव न येणं हे काहीतरी वेगळे संकेत देणार. एक तर मग सुनील मेंढेंच्या ऐवजी भाजपमध्ये दुसरा चेहरा उभा राहिला का, की जो आग्रह करतो आहे की त्यांना या जागेवरनं लढायचं आहे. आणि जसं तुम्ही आत्ता म्हटलं की NCPने ही जागा मागितलेली, पण ही NCP जागा मागतंय असा रेकॉर्डवर कुठे आला नाही आहे. प्रफुल्ल पटेल यांचं तसं नाही आहे. प्रफुल्ल पटेलांना जेव्हा राज्यसभेची खासदारकी मिळायची होती आत्ता, त्याच्या आधी त्यांनी एका प्रेस कॉन्फरन्समध्ये असं म्हटलं होतं की माझी इच्छा राहील बा की समजा लोकसभेचं इथलं मला तिकीट मिळालं तर, असे त्यांनी तिथल्या पत्रकारांशी एकदा बोलताना म्हटलं होतं. नागपुरात जेव्हा आले तेव्हा त्यांना हाच प्रश्न इथल्या लोक पत्रकारांनी विचारला, तेव्हा म्हटलं की पक्ष त्याच्याबद्दल निर्णय घेईल, मी तर आता खासदार आहे अजून, माझी बऱ्यापैकी टर्म राहिली आहे, म्हणजे ते स्टेटमेंट बदलत राहिले. असं एकही स्टेटमेंट नाही आहे की अजितदादा गटांनी इथली जागा मागितली. जसं भाजपचं रामटेकबद्दल आहे की भाजपचे प्रदेशाध्यक्ष सुद्धा आग्रही आहेत, ते म्हणतात की रामटेक जागा आम्हाला हवी. तसं NCP कडनं आजपर्यंत असं स्टेटमेंट आलं नाही आहे. महायुतीच्या चर्चांमध्ये जागा वाटपाच्या एकूण निकषामध्ये जिथे भाजपचे सिटिंग MP आहेत त्या जागा भाजप देईल असं तरी चित्र मला आता दिसत नाही आहे. तर राहिला प्रश्न, मग ही जागा डिक्लेअर का केली नाही भाजपने? तर मला असं वाटतं की पक्षांतर्गत दुसरं नेतृत्व आहे की ज्या भाजपच्या त्या जागेवर क्लेम करत आहे, त्याच्यामुळे सुनील मेंढेंच्या संदर्भामध्ये काय निर्णय होतो हे मला वाटतं की आणखीन पुढच्या 2-3 दिवसामध्ये क्लिअर होईल. पण आता परिस्थिती अशी आहे की 19 एप्रिलच्या निवडणुकीचं नोटिफिकेशन निघालेलं, त्याला आज 2 दिवस झाले. तुम्ही सीट डिक्लेअर कधी करणार, फॉर्म कधी भरणार आणि प्रचाराला कधी जाणार, हा एक मोठा प्रश्न. ज्या जागा म्हणजे हा प्रश्न केवळ भाजपला नाही आहे, काँग्रेसला पण आहे, राष्ट्रवादीला आहे, शिवसेना देखील आहे, दोन्ही गटांना की अजूनही त्या जागा एक फर्स्ट फेजच्या अजून क्लिअर केल्या नाही आहेत. तर हे फॉर्म भरणार कधी, प्रचाराला जाणार कधी आणि एकूण त्यांच्या विरोधात कोण उभं राहतो? मग निवडणुकीची जे मूळ गणितं मानल्या जातात की आपल्यासमोर उभा राहिलेले कॅन्डिडेट्स कोण आहेत, कोणाला बसवायचं कोणाला ठेवायचं, हे जे कॅल्क्युलेशन नंतर होत असतात ते कॅल्क्युलेशन करायला देखील यांना वेळ मिळेल की नाही, अशी परिस्थिती आहे. मला असं वाटते की हे फार इंटरेस्टिंग इलेक्शन आहे 2024चं, जिथे निवडून आलेले त्यांचे आधीचे खासदार ज्या पक्षाचे आहेत ते अजून कॅन्डिडेट देऊ शकत नाहीये. म्हणजे आतमध्ये जी काही महाराष्ट्रातली एक राजकीय खिचडी तयार झालेली आहे त्या खिचडीतनं वेगवेगळे पार्ट बाहेर काढणं हा जो पण आता हे उमेदवारी डिक्लेअर करणं, त्या खिचडीतला महत्वाचा पार्ट बाहेर काढणे असाच प्रकार आहे आणि तो अजून चर्चेचे गुऱ्हाळा चालूच आहे. त्यामुळे मतदार देखील आता ही मजा बघतायत छानपैकी, किंवा भाजपी उमेदवार देत नाही आहे, हे देत नाही आहे, ऐनवेळी कोण उमेदवार देत आहे, हे एक छान इंटरेस्टिंग चर्चा आहे. त्याच्यामुळे आपल्याला गप्पा करायला भरपूर अजून वाव आहे. अजून 2 दिवस जर यांनी दिले नाही तर 28 तारखेला ते यांना तर शेवटचा दिवस आहे, काय करतील बघण्यासारखं राहील. चेहरे बदलले तर येणारा नवीन चेहऱ्याला देखील एस्टॅब्लिश व्हायला थोडासा तरी वेळ लागेल. भंडारा गोंदिया हे खरंच धक्कादायक आहे, तिथे अजून उमेदवार न देणं.
तर भंडारा गोंदियामधून महाविकास आघाडीमधून काँग्रेसला जागा सुटेल असं सांगितले जात आहे आणि nana पटोलेंचंही नावही चर्चेत आहे, ते इच्छुक आहेत का?
हे बघा, मी पुन्हा तेच सांगतोय की माझ्या ऑपोनंट कोण राहणार हेच मूळ जे राष्ट्रीय पक्ष आहेत तेच अजून फायनल करत नाहीये. सुनील मेंढेंना तिकीट दिलं आणि तर परिस्थिती बदलू शकते. भाजपमधला आणखीन एक मोठा चेहरा आहे, तो सुद्धा प्रयत्न करत आहे की भंडारा गोंदियातनं निवडून म्हणजे उमेदवारी मिळावी. त्यांना जर मिळाली तर इक्वेशन परत चेंज होतात. काँग्रेसचं देखील तेच आहे की नानाभाऊ पटेलांना उभं करायचं का, जे आज प्रदेशाध्यक्ष आहेत काँग्रेसचे. आणि तुम्ही एक लक्षात घ्या की प्रदेशाध्यक्ष समजा निवडणूक लढवत असेल तर मग राज्याचा दौरा कधी करतील, त्यांच्या आपल्या स्वतःच्या मतदारसंघाकडे कसे बघतील? कारण की काँग्रेस सत्तेत नाही आहे. हा फार वेगळा मुद्दा येतो जेव्हा एखादा पक्ष सत्तेत असतो आणि सत्तेत असणाऱ्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष निवडणूक लढला तर तितका फरक पडत नाही, कारण की बाकीची यंत्रणा काम करत असते त्याच्याऐवजी त्याच्या मतदारसंघामध्ये. पण विरोधी पक्षात असणारा प्रदेशाध्यक्षाला जर तिकीट दिलं आणि त्यांनी जर निवडणूक लढवली तर तो आपल्या स्वतःच्या मतदारसंघाकडे लक्ष देईल की पूर्ण राज्याचा दौरा करेल आणि राज्याचं नियोजन करतील, हा फरक पडतो. तुम्ही देखील बघा की राजकीय दृष्ट्या हे कितपत सोयीचं आहे की नानाभाऊ पटेलांना जर तिथं उमेदवारी मिळाली तर ते राज्यातही लक्ष देतील आणि स्वतःच्या मतदारसंघाकडे देखील पुन्हा नव्याने बांधतील. त्याच्यामुळे आता या क्षणी नानाभाऊंचं नाव चालणं आणि तेव्हा निवडणूक लढवतील किंवा पक्षाने आदेश दिला तर ते लढवतील, या फक्त चर्चा आहेत असं आपण म्हणूया. काँग्रेस देखील पर्यायाचा शोध करत असेल आणि भाजप देखील, समजा एक लक्षात घ्या की भाजप यावेळेला निवडणूक सर्वेंवर खूप प्रचंड अवलंबून आहे. त्यांचे स्वतःचे सर्वे आहेत, त्यांच्या स्वतःच्या निरीक्षकांनी दिलेले कार्यकर्त्यांसोबत केलेल्या चर्चांचे देखील आहेत. स्वतः अमित शहा अकोल्यामध्ये बसले, त्यांनी पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याशी चर्चा केली. आणि एक महत्वाचं सांगतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी दोनदा म्हणजे आठवड्याभराच्या अंतराने व्हाया नागपूर वेगवेगळ्या ठिकाणी गेले. विमानतळावर त्यांनी आपापल्या खालच्या फळीतल्या कार्यकर्त्यांना तिथे बोलावलं होतं आणि ते स्वतः त्यांच्याशी तिथे बोलले. म्हणजे कुठेतरी काहीतरी स्वतः रिव्ह्यू घेणे आणि त्या रिव्ह्यू नंतर काहीतरी निर्णय घेणे या प्रक्रिया चालू आहे. त्यामुळे परिणाम काय होतील ह्या नंतरचा विषय आहे. या क्षणी अत्यंत दोन्ही पक्ष म्हणजे काँग्रेस आणि भाजप हे अत्यंत सावध भूमिकेमध्ये आहेत. समोरचा काय मूव म्हणजे आपण म्हणू की बुद्धिबळातला हा सगळा गेम चालू आहे. समोरच्यानी एक प्यादा समोर केला तर कोणता प्यादा आपण त्याच्या विरोधात उभं समोर करायचा याचे गणित मांडतायत. म्हणून दोन्ही पक्ष वेट अँड वॉचवर. मध्य प्रदेशातली परिस्थिती वेगळी आहे, छत्तीसगडातली परिस्थिती वेगळी आहे, महाराष्ट्रातली परिस्थिती यावेळेला पूर्ण देशातल्या इतर राज्यांपेक्षा वेगळी आहे. त्यामुळे उद्या युपीतल्या इलेक्शनकडे फार कोणी लक्ष देणार नाही अख्खा मीडिया, पण महाराष्ट्रातल्या निवडणुकीकडे नक्कीच मीडिया लक्ष देणार आहे. कारण की इथे इतके पक्ष वेगवेगळे झाले आहेत, भूमिका बदलल्या आहेत, कोणी कोणाच्या विरोधात होतो त्याच्यासोबत जाऊन बसलेला आहे. त्यामुळे हे इंटरेस्टिंग वातावरण निर्माण झालेलं आहे.
सर, आता आपण चर्चेच्या शेवटच्या टप्प्याकडे येऊयात.
गडचिरोली मतदारसंघामध्ये गेले 2 वेळेला भाजपकडून अशोक नेते निवडून आले होते. अशात महायुतीतल्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने या जागेवर दावा सांगितलाय. या मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद किती आहे?
गडचिरोली हा फार वेगळा मतदारसंघ आणि तो फार मोठा मतदारसंघ आहे आणि त्याचं जर एकूण स्वरूप जर तुम्ही बघितलं, कारण की फॉर्च्युनेटली 2014 2019 या दोन्ही निवडणुकांना गडचिरोली जिल्ह्यात फिरण्याचा मला अनुभव आहे. गावागावात जाऊन बघितलं आहे तिथली काय परिस्थिती आहे. म्हणजे अगदी मी दाव्याने सांगू शकतो, जे मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे की अनेक गावांमध्ये एकही राजकीय पक्ष प्रचाराकरता जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे स्वतः सत्तेत असणारा भाजप देखील तिथपर्यंत त्या गावांपर्यंत प्रचार म्हणजे प्रचाराचं एक पोस्टर देखील त्या गावात लागलेलं नाही, अशी देखील गावं मी बघितलेली आहेत. त्याच्यामुळे एक लक्षात घ्या की आदिवासींचा तो सगळा बेल्ट असला आहे तरी सुद्धा गडचिरोली मतदारसंघ आपण दोन भागामध्ये डिवाइड करू शकतो. एक जंगल प्रदेश, दुर्गम प्रदेश आणि नक्षल प्रभावित प्रदेश हा एक झाला, आणि दुसरा थोडा सेमी अर्बन, अर्बन आणि जिथे बऱ्यापैकी डेव्हलपमेंट झालेलं आहे, जिथे बऱ्यापैकी संपर्काची साधनं आहेत, असा एक भाग असा तुम्ही डिव्हाइड करू शकता सरळ सरळ. जो अर्बन भाग आहे, ज्या भागामध्ये फार थोडाफार प्रमाणावर डेव्हलपमेंट झालेलं आहे, जिथे रस्ते, पाणी, वीज, बऱ्यापैकी सरकारी योजना पोचलेल्या आहेत, तिथे कुठेतरी सत्तेत असणारा पक्ष दिसतो. अशोक नेत्यांना मागच्या वेळा निवडणूक भाजपने तिकीट दिलं, त्यांच्या विरोधात असणाऱ्या काँग्रेसच्या उमेदवारांनी त्यांनी बऱ्यापैकी प्रचार केला, पण त्यांचा प्रचार कुठे होता की वडसा भागामध्ये की कुरखेडा भागामध्ये, खालच्या ठिकाणी असेल, पण दुर्गम भागामध्ये काँग्रेस पोचली नव्हती. ऍक्च्युली तुम्ही जर बघितलं तर छत्तीसगडमध्ये जे काही मागच्या वेळा सत्ता परिवर्तन झालं होतं ते थ्रू बस्तर गेलं होतं. मध्य प्रदेशात देखील जिथे भाजप आदिवासी भाग त्यांनी कॅप्चर केला म्हणून मध्य प्रदेशात सत्तेत आले होते, नंतर जिथे सत्ता म्हणजे त्यांची पकड ढिली झाली तिथे काँग्रेस निवडून आले. इथे गडचिरोली मतदारसंघ देखील या दोन राज्यांच्या सीमेला जुळलेला आहे, पण त्याचे व्हायब्रेशन्स इथे गडचिरोली जिल्ह्यामध्ये दिसत नाही. त्याच्यामुळे हा परंपरागत कधी काँग्रेसकडे असतो कधी भाजपकडे असतो. यावेळेला परिस्थिती काय आहे ही अजून परिस्थिती क्लिअर झाली नाही की कोणीच तिथला उमेदवार अजून डिक्लेअर केला नाही, म्हणजे सुद्धा अशोक नेतेंना देखील अजून तिकीट मिळालं नाही. त्यामुळे राष्ट्रवादी तिथे कितपत दावा करते आहे, खरंच त्यांनी दावा केला आहे का तिथे, मग राष्ट्रवादीचं नेटवर्क आहे का तिथे, तर बिलकुल नाही. भंडारा गोंदिया आपण म्हणू शकतो एखाद्या वेळी, किंवा बुलढाण्याची जी जागा आहे तिथे एखाद्या वेळा म्हणू शकतो जिथे एनसीपीचा कधी काही उमेदवार दिला होता. पण गडचिरोली हा अत्यंत कॉम्प्लेक्स जिल्हा आहे, तिथली परिस्थिती फारच वेगळी आहे. त्यामुळे दोन राष्ट्रीय पक्ष फक्त तिथे उभे राहू शकतात, काँग्रेस आणि भाजप.
या दोघांमध्येच तिथे लढत दिसू शकते. मी तेच म्हटलं मगाशी की सरीपाटाच्या खेळासारखा आहे किंवा बुद्धिबळाच्या गेमसारखा. तिथे भाजपकडे देखील काही चेहरे उभे राहत आहेत, राष्ट्रवादीकडनं देखील तुम्ही जसं म्हटलं की दावा होतोय पण तो एका लिमिटेड व्यक्तीकडनं होतो असेल, पण पक्षाचं तिथे काय आहे किंवा महायुतीचा उमेदवार म्हणून समजा एकमत झालं तर भाजप त्याला कितपत मदत करेल हा देखील एक प्रश्न आहे. तर या सगळ्या मुद्द्यांचं चर्चा आपण आणखी विस्तारपूर्वक करू शकतो ज्यावेळेला उमेदवारी जाहीर होऊ शकते. पण परिस्थिती आत्ता अशी आहे की तो आत्ता भाजपकडे असलेला मतदारसंघ आहे, त्यामुळे भाजप तो मतदारसंघ सोडण्यास कितपत तयार होईल हा एक मोठा प्रश्न आहे. आणि राहिला गोष्ट महाविकास आघाडीचा जर बघितला तर तो काँग्रेसकडेच जाईल, म्हणजे दुसरा कोणता पक्ष तिथे येईल आणि लढेल अशी परिस्थिती नाही.
सर, मागच्या दोन वेळेला तिकडे अशोक नेते निवडून आले होते. 2014ला साधारण त्यांनी 2.25 लाखांची लीड घेतली होती, पण मागच्या इलेक्शनमध्ये त्यांची लीड भरपूर कमी झाली आणि ती फक्त 77,000वर आली. तर भाजपला ही जागा मिळाली तर अशोक नेते यांना पुन्हा उमेदवारी मिळेल का तिकडे? आणि भाजपकडून कोण कोण उमेदवार तिकडे इच्छुक आहेत?
लीड कमी झाली होती, पण एक नक्की सांगतो की भाजपने 2019ला गडचिरोली निवडून येईल असा काही कॉन्फिडेंटली दावा केला नव्हता. म्हणजे मला आठवतं की होते कोणत्या तरी एका प्रेस कॉन्फरन्समध्ये फडणवीसांच्याच याच्यातनं आलं होतं की गडचिरोलीबद्दल जरा संशय आहे म्हणून, पण मतदारांनी त्यावेळा कौल दिला होता. त्याची कारणं वेगळी आहेत की अशोक नेतेंच्या नावावर मतं मिळण्यापेक्षा त्यावेळेला मोदींच्या नावावर मतं मिळाली होती, ही स्पष्ट आहे. 19 आणि 2014चं निवडणूक जर क्लिअर कट काढली आपण, कारण की कुठेतरी डेव्हलपमेंटच्या काही स्कीम्स ज्या गावांमध्ये आजपर्यंत कधी पोहोचल्या नव्हत्या त्या पोहोचल्या होत्या ऍडमिनिस्ट्रेशनच्या माध्यमाने, त्या तिथे पोहोचल्या होत्या. मी मगाशी जे म्हणालो होतं किंवा अनेक गावांमध्ये राजकीय नेते पोहोचले नाही आहेत, ही फॅक्ट आहे. अक्षरशः धानोऱ्यातल्या दुर्गम भागामध्ये आणि कुरखेड्याच्या अत्यंत दुर्गम भागामध्ये जे नक्षलच्या प्रभावात आहेत अशा गावांमध्ये राजकीय नेते जात नाहीत, प्रचाराला तर बिलकुल जात नाही. त्याच्यामुळे आपण एक परिस्थिती आपण बघू शकतो की मग इतकं असं मतं मिळतात कशी, तर कुठे ना कुठेतरी गव्हर्नमेंटच्या स्कीम्स पोहोचणे किंवा वेगवेगळी माध्यम आहेत त्या माध्यमांनी पोहोचणे याचा कुठेतरी मतदारांवर परिणाम होत असतो. आणि आदिवासी आज तो मतदार नाही राहिला की जो पूर्वी होता, त्याच्यामुळे बरेचसे बदल तिथे दिसतात. आणि तुम्ही जर असं म्हटलं की नेते नाही तर मग कोण, विद्यमान काही आमदार आहेत जे उत्सुक आहेत ही निवडणूक लढण्याकरता, त्यांचा आग्रह असू शकतो किंवा या जागेची वाटाघाटीमध्ये ही जागा आहे का हे अजून काही कन्फर्म कोणी सांगितलं नाही. म्हणजे ना प्रदेशाध्यक्षांच्या तोंडून ह्या संदर्भात काही आलंय किंवा ना देवेंद्र फडणवीसांच्या तोंडून काही या संदर्भात आलेलं आहे. त्यांचं हेच म्हणणं आहे की आमच्या चर्चा सुरू आहेत आणि आम्ही ते लवकरच डिक्लेअर करूया. अंतर्गत पक्षांतर्गत काही दावे प्रतिदावे असू शकतात किंवा जसं धर्मराव बाबा आत्रामांचं नाव समोर येत आहे की ते जागा मागतायत म्हणून, किंवा बाकी तिथले काही होळी आहेत त्यांचे नाव समोर येत आहे की त्यांना अपेक्षा आहे की बहुतेक त्यांचं एलिव्हेशन होईल म्हणून. पण या सगळ्या फक्त चर्चा आहे. परिस्थिती नेमकं ऑफिशियली कोणी म्हणत नाहीये की मी हा दावा केला आहे. त्याच्यामुळे आपण त्याच्यावर कितीपत चर्चा करावी की हा एक मोठा मुद्दा असतो की अशा अफवा असतात, चर्चा असतात, अनेक सूत्र सांगत असतात, ते सूत्र कधीच समोर येत नाही. म्हणजे पत्रकारितेच्या बाबतीत सांगायचं तर सूत्र कधीच समोर येत नाही. पण एकूण पक्ष पातळीवर जर एकूण आपण नेते काय बघतायत, बोलतायत बाहेर, कारण की जसं विचारलं जातं तशा पद्धतीच्या प्रतिक्रिया बाहेर उमटत असतात. तर नेते काय बोलतायत, तर गोंदिया असा काही खूप प्रॉब्लेम आहे त्यांच्याकरता असं दिसत नाही. इव्हन भंडाराचं तसंच आहे की बा भंडारात खूप प्रॉब्लेम आहे आम्हाला, आम्ही डिसाईडच करू शकत नाही असं नाही. कुठेतरी तीन पक्ष एकत्र आलेली आहेत, राज्यात सत्तेत बसलेली आहेत आणि तिन्ही पक्ष वेगवेगळ्या जागांवर दावे प्रतिदावे करत आहेत. या दावे प्रतिदावेंमध्ये एक ज्याला आपण म्हणतो की एक अनामिक भीती प्रत्येक पक्षाला नक्कीच असेल, बंडखोरी झाली तर काय करायचं. जसं पश्चिम महाराष्ट्रात आवाज निघणं सुरू झालेलं आहे, बरोबर, उत्तर महाराष्ट्रात देखील आवाज निघणं सुरू झालेलं आहे. उद्या हे मुंबईत देखील होऊ शकतं, विदर्भात देखील होऊ शकतो. त्याच्यामुळे बंडखोरी हा एक मोठा प्रश्न राहू शकतो, कारण की प्रत्येकाला पॉलिटिकल अँबिशन्स आहेत, कोण कोणत्या पक्षात जात आहे, कोणत्या पक्षासोबत बसत आहे. म्हणजे मी फक्त ही महायुतीच म्हणत नाही तर महाविकास आघाडी या दोन्ही पक्षांबद्दल, दोन्ही आघाड्यांबद्दल बोलतोय. या दोन्हीकडे देखील ही एक फार मोठी मला असं वाटतं की बा एक चिंतेचं देखील कारण असू शकतो. म्हणून देखील काही जागांवरच्या सीट्स उमेदवार अजून डिक्लेअर होत नसतील की युनानिमसली महाविकास आघाडी म्हणून एक उमेदवार जाणे आणि युनानिमसली एक महायुतीचा उमेदवार म्हणून बाहेर जाणे, हे जर हे घडवून आणू शकले तर ही निवडणूक दोन मोठ्या गटांमध्ये होईल. नाहीतर समजा हे समविचाराने उमेदवार देऊ नाही शकले, एखाद्या पक्षाच्या दबावाने किंवा एखाद्या पक्षाच्या अति आग्रहाने जर एखादा उमेदवार दिला आणि बाकीचे दोन घटक पक्ष जे आहेत ते जर नाराज झाले, त्यांचे उमेदवार जे काही त्यांचे नेते किंवा कार्यकर्ते नाराज झाले आणि बंडखोरी वाढली तर काय होईल?
की किती कॉम्प्लेक्स सिच्युएशन होईल तयार बघा. म्हणजे उमेदवार एक आघाडीच्या नावाने आणि त्याच्या खालती तीन तीन <laughs> बंडखोर उभे राहत आहेत, मग मतदार देखील संभ्रमात होतील. म्हणून देखील मला असं वाटतं की या काही जागा ज्या आहेत, ज्या की जागा आपण जसं अमरावतीची जागा आपण म्हणू की की जागा आहे, अकोला बुलढाणा आहे, अकोला तर बहुतेक वंचित आघाडीला कडे जाईल असं जवळपास चित्र दिसतं, एकच जागा. पण बाकी ज्या काही जागा आहेत, पूर्व विदर्भातल्या देखील जशा जागा आहेत की जिथे होऊ शकतं किंवा बंडखोर होऊ शकतं. मला वाटतं की या सगळ्या चर्चा या पुढच्या 24-48 तासात संपूर्ण आणि युनॅनिमसली, कारण की काल परवाच देवेंद्र फडणवीसांचं देखील म्हणणं होतं की मी जरी कार्यक्रमात असलो तरी माझं बोलणं सुरू आहे. म्हणजे याचा अर्थ की कुठे ना कुठेतरी मेसेजेस सर्क्युलेट होत आहेत, बोलणं होत असेल. पुढच्या 24-48 तासात चित्र क्लिअर झालं तर आपण त्याच्यावर अधिकृत बोलता येईल.
पहिल्या टप्प्यातल्या 5 मतदारसंघांबद्दल आणि विदर्भातल्या महत्वाच्या मतदारसंघांबद्दल आज आपण इथं बोललो. आपले खूप खूप आभार. आपण परत परत बोलत राहू वेगवेगळ्या विषयांवर. आता आपण इथंच थांबूयात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला, कमेंट करायला अजिबात विसरू नका. पाहत राहा the politics.